नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागामध्ये तब्बल अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांकरिता ही जी पदभरती होणार आहे. बघा लक्षात घ्या, ही पदभरती होणार आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर पाच हजार सहाशे एकोणचाळीस एवढ्या अंगणवाडी सेविका असणार आहेत आणि तेरा हजार दोनशे त्रेचाळीस एवढ्या अंगणवाडी मदतनीस अशी एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांकरिता ही पदभरती राबवली जाणार आहे. लक्षात घ्या, ही पदभरती चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च दरम्यान काय केलं की मुख्य सेविका पदासाठी ही सरळ सेवेच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. आता याच्यासाठी बघा की मीटिंग झालेली आहे, ही मीटिंग झालेली आहे. इथे बघू शकता महिला आणि बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांनी ही मीटिंग घेतलेली आहे. तिथं विभागाचे जे आयुक्त जे आहेत तिथे तुम्ही बघू शकता सचिव सचिव म्हणता येईल अनुप कुमार यादव ही आहेत बसलेले. ओके, तर ही मीटिंग झालेली आहे. आता ही जी भरती होणार आहे, ओके, ही भरती पदभरती जी आहे तर ही एका जी आर नुसार होत आहे. तर तो जी आर कोणता आहे? हा जी आर आहे तो की एकतीस जानेवारीचा जी आर आहे. बघू शकता तुम्ही, महिला आणि बालविकास विभागाचा हा जी आर आहे एकतीस सॉरी तीस जानेवारीचा. आता याच्यामध्ये जी पदभरती होणार आहे लक्षात घ्या, कोणती अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस हे दोन पद असणार आहे, सरळसेने नियुक्ती होणार आहे. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना हे आहे की याच्या पदभरतीमध्ये तुम्ही जर बघा तर ही नियुक्ती परीक्षा घेणार आहेत का की यांचा इंटरव्ह्यू होणार आहे, याची तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही जर बघितलं तर या जी जी आर नुसार सरळ सेवेने नियुक्ती होणार आहे हे तर नक्की आहे. आणि ही जी नियुक्ती होणार आहे ते फक्त तुम्हाला मार्कच्या तत्वावरती दिली जाणार आहे. आता कोणते कोणते मार्क बघा, लक्षात घ्या, तुम्हाला दाखवतो मी. ओके, तर हे मार्क तुम्हाला लागणार, कमीत कमी बारावी उत्तीर्ण तुम्हाला असणार आहे. आता बारावी बघा, याच्यासाठी शैक्षणिक अर्हतेसाठी ऐंशी गुण असणार आहे तुम्हाला शैक्षणिक अर्हतेसाठी, आणि वीस गुण आहेत ते अतिरिक्त गुण आहेत, ते कसे आहेत ते सांगेल तुम्हाला कसे भेटले आहेत. तर ऐंशी गुण कसे दिले जाणार आहे तुम्हाला, बारावीला ऐंशी पेक्षा जास्त गुण असतील तर साठ गुण भेटणार आहेत, सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान असेल तर तुम्हाला पंचावन्न गुण असेल, साठ ते सत्तर असेल तर पंचावन्न पन्नास गुण असणार आहे, पन्नास ते साठ असतील तर पंचेचाळीस गुण असतील, आणि त्याच्यानंतर ना पन्नास ते चाळीस, चाळीस ते पन्नास टक्के असतील तर तुम्हाला चाळीस गुण असे तुम्हाला गुण दिले जाणार आहेत. आणि ज्यांना पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी पस्तीस गुण ग्राह्य धरतील, त्यांना पस्तीस गुण दिले जाणार आहेत. त्याच्यानंतर ना जर तुम्हाला पदवीधर असाल, लक्षात घ्या, तुमची डिग्री कंप्लीट असेल तर तुम्हाला अधिक दहा गुण भेटले जातील. त्याच्यानंतर पदव्युत्तर डिग्री असेल म्हणजे तुमच्याकडे जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तुमच्याकडे, जसे की एम ए असेल, एम वाल्या डिग्री जे असाल, okay, M com, M S C जे काय असेल तर तुम्हाला अधिक चार गुण असेल. डी एड साठी दोन गुण आहेत.
बी एडसाठी अधिक दोन गुण, M S C I T असेल तर अजून तुम्हाला दोन गुण दिले जातील. आता वीस गुण अतिरिक्त आहेत, हे कसे दिले जातील? विधवा किंवा अनाथ असेल तर त्यांना दहा गुण दिले जाणार आहेत. एस सी एस टी असेल तर पाच गुण असतील. ओबीसी बाकीच्या कॅटेगरी जेवढे असतील त्याच्या ओबीसी असेल, बीजे असेल, एन टी असेल, ई डब्ल्यू एस असेल, एस बी सी असेल, एस बी सी असेल यांना तीन गुण असतील. आणि अंगणवाडी सेविकेचा उप हे जर असेल, त्यांना अनुभव असेल तर यांना पाच गुण दिले जातात. तर याच्या याची सगळ्यांचे मार्क मिळून तुम्हाला काय केलं शंभर पैकी काय केलं की सरासरी यांची यादी बनवली जाणार आहे, मेरिटनुसार यादी बनवली जाणार आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला काय करेल की नियुक्ती दिली जाणार आहे. याच्यात कुठलीही परीक्षा होणार नाही, कुठलाही प्रकारचा इंटरव्ह्यू नाही होणार. या मार्काच्या गुणावरती तुमचे काय होतील की सरळ सेवा सरळ सरळ तुमची भरती होणार आहे. तर ही माहिती आहे. तर अशा आज महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.